C Marathi, चर्चाही होणारच.
प्रसिद्ध रांगोळी कलाकार सतीश कुंभार यांनी आपल्या सर्जनशीलतेचा अजून एक ठसा उमटवत आमदार विनय कोरे यांची भव्य प्रतिकृती रांगोळीच्या माध्यमातून बाहुबली इथं साकारली आहे. बाहुबली येथील कल्लाप्पा अण्णा कोल्हापुरे हॉल इथं आमदार अशोकरावजी माने व विनयरावजी कोरे यांच्या प्रयत्नातून बांधण्यात आलेल्या यात्री निवासाच्या लोकातून लोक सोहळ्याप्रसंगी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांच्या या कलाकृतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील कलाक्षेत्रात विशेष लक्ष वेधून घेतलंय. सतीश कुंभार हे रांगोळी कलेसाठी ओळखले जाणारे नाव आहे. त्यांनी यापूर्वी अनेक राष्ट्रीय नेत्यांची आणि सामाजिक कार्यकर्त्यांची प्रतिकृती रेखाटल्यात. मात्र आमदार विनय कोरे यांचं व्यक्तिमत्व रंगरेषांमध्ये उतरवणं हे त्यांच्यासाठी एक वेगळंच आव्हान होतं, असं त्यांनी सांगितलं. यावेळी आमदार विनयरावजी कोरे व आमदार अशोकरावजी माने यांच्या हस्ते सदर रांगोळीतून काढलेल्या प्रतिमेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील, माजी जिल्हा परिषदेचे सदस्य, बाहुबली ट्रस्टीचे अध्यक्ष बाबासाहेब पाटील तसेच कुंभोज जिल्हा परिषद संघातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या रांगोळीत विनय कोरे यांच्या नेतृत्व गुणांचं, जनतेशी असलेल्या नात्याचं आणि त्यांचं समाजसेवेसाठी असलेलं योगदान यांचं प्रभावी चित्रण करण्यात आलंय. विविध रंगांचा वापर करत अत्यंत बारकाईने सादर केलेली ही प्रतिकृती पाहणाऱ्यांना थक्क करते. या कलाकृतीचं अनावरण स्थानिक कला प्रेक्षकांच्या उपस्थितीत करण्यात आलं. उपस्थित नागरिकांनी संजय कुंभार यांच्या कौशल्याला भरभरून दाद दिली. सतीश कुंभार म्हणाले, विनय कोरे हे केवळ एक राजकारणी नसून ते समाजासाठी झटणारे नेते आहेत. त्यांच्या व्यक्तिमत्वात असलेल्या विविध पैलूंना रंगाच्या माध्यमातून साकारणं हे माझ्यासाठी एक प्रेरणादायी अनुभव ठरला. कलाप्रेमींना ही रांगोळी अत्यंत पाहता यावी यासाठी ती काही दिवसांसाठी सर्वसामान्यांसाठी खुली ठेवण्यात आली आहे. विनोद शिंगे, कुंभोज.